दिवाळीनिमित्त टाटा कार बुक करणाऱ्याला पद्मजा मोटर्सतर्फे विशेष ऑफर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जीएसटीची रक्कम कमी केल्यामुळे ऑटोमोबाईल सेक्टरला खूप मोठा बूस्टर मिळाला आहे. दसऱ्यापासून दिवाळीपर्यंत अनेक शोरूममध्ये मोठ्या प्रमाणावर गाड्यांचं बुकिंग सुरू आहे. सोलापुरातील होटगी रोड विमानतळासमोर साकारलेल्या पद्मजा मोटर्समध्ये टाटा कार्स बुकिंग करणाऱ्यांसाठी दिवाळीनिमित्त विशेष ऑफर देण्यात आली आहे. त्यामुळे सोलापूरकरांनी भव्य अशा टाटा मोटर्सच्या होटगी रोडवरील पद्मजा मोटर्समध्ये भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करावी आणि दिवाळीच्या ऑफरचा लाभ घ्यावा, असं आवाहन पद्मजा मोटर्सचे सीईओ सागर तौर यांनी केलंय.
प्रथम मी तुम्हाला सर्व सोलापूरकरांना दिवाळीनिमित्त शुभेच्छा देतो पद्मजा मोटर्सकडून. आणि जी एस टी कमी झाल्यापासून सोलापूरमध्ये ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये एक नवीन क्रांती झाल्यासारखं आजचं वातावरण आहे. कस्टमर आज क- स- सगळा लोड जो आहे, आज नवीन गाड्या परचेस करण्यासाठी त्यांची ओढ आहे. आणि मोदीजींनी जी जी एस टीचा ऑफर लोक खूप प्रमाणात आज ह्या ह्या दिवाळीला खरं तर ही बंपर दिवाळी झालेली आहे. जर टाटा मोटर्स यांनी पण आता सतरा ते तेवीस तारखेपर्यंत नवीन ऑफर ठेवलेली आहे प्राईस प्रोटेक्शनची. तरी आम्ही सर्वांना विनंती आहे की सतरा ते तेवीस तारखेमध्ये आपली मॅक्झिमम गाड्यांच्या बुकिंग करून ना टाटाला आणि पद्मजा मोटरला सहकार्य करावं आणि अ, येणाऱ्या काळामध्ये आ- आम्हाला असेच आम्ही बेस्ट सर्व्हिसेस तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू.